ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कामगार दिनी शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचा सन्मान, केंद्र प्रमुख संजय निकम यांची उदारता. एक मे रोजी जागतिक कामगार दिनानिमित्त विविध समारंभ आयोजित केले जातात. या दिवशी संघटित कामगारांचा यथोचित सन्मान केला जातो, पण असंघटित कामगार यापासून अलिप्त असतात. त्यापैकीच प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेतील शालेय पोषण आहार स्वयंपाकी ठेकेदार व मदतनीस होय. अत्यल्प मानधनावर कार्यरत असणाऱ्या शालेय पोषण आहाराकडील कर्मचाऱ्यांना एक मे रोजी कामगार दिनाचं औचित्य साधून दत्तवाड केंद्राचे केंद्रप्रमुख संजय रामचंद्र निकम यांनी केंद्रातील जिल्हा परिषद शाळेतील स्वयंपाकी ठेकेदार व मदतनीस यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते साडी व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. महाराष्ट्रातील हा पहिलाच उपक्रम आहे. उपस्थित महिलांनी मनोगतातून कृतज्ञता व्यक्त करून आभार मानले. त्यांच्या या सामाजिक कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.
याप्रसंगी दत्तवाडचे माजी सरपंच अण्णाप्पा सिदनाळे, केंद्रप्रमुख संजय निकम, लता संजय निकम, बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर पतसंस्थेचे चेअरमन कुमार सिदनाळे, केंद्र समन्वयक सुभाष कुरुंदवाडे, मुख्याध्यापक दत्तात्रय कमते, रवींद्र सिदनाळे, सहदेव माळी, दिलीप शिरढोणे, सुनीता खटावकर, अध्यापिका विद्या सुतार, प्रतिभा मलकाणे, कल्पना चौगले, सामाजिक कार्यकर्ते राजू ढोणे, साधना सावंत यांच्यासह शालेय पोषण आहार स्वयंपाकी ठेकेदार मदतनीस उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी संजय सुतार, दत्तवाड.